बाबू शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज पायट घाटामध्ये आलेलो आहे आपण आणि पायट घाटामध्ये आज खऱ्या अर्थानं कुंडेश्वर केसरीचा एक पर्व दुसरे आज एक थरार होता कुंडेश्वर केसरीचा आणि पहिली फेरी पण खूप चांगली झाली आपली जलवा आणि पक्षाची. जलवा आणि पक्षा प्रथमच आज कुंडेश्वरी केसरीला पायट घाटामध्ये आलेले. तर आज काय वाटतंय, आज एक फायनल एक रेकॉर्ड ब्रेक बारी झाली, जिथं जाईन तिथं एक रेकॉर्ड ब्रेक जुकाट म्हणून ओळखलं जाते आणि आज सेकंड तोड कार्यक्रम होता.
आले सुंदर असं नियोजन केलं यात्रा कमिटीने. एक नंबर फायनल सुद्धा त्यांनी वेळेत पार पडली, त्याच्यामुळे आज आपल्याला हे आनंद बघायला भेटला आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम याच्यामुळेच आज आपली बारी एवढी चांगली होती.
आज खऱ्या अर्थानं काय सांगसान, एवढं जो मित्र परिवार जमा झालेला आहे, बारी झाल्यानंतर न बघितलं असेल तळामध्ये जेवढी पब्लिक आलं होतं आज जलवा आणि पक्षाला बघण्यासाठी, काय सांगसान त्याबद्दल?
नाही, हे जनतेचं प्रेम आहे आमच्यावरती. म्हणजे बैलगाडा मालक आहे, चाचे आहे आपली, ही सगळी एकमेकांच्या मन धरून गाडा पळावला तर कधीच आपल्याला अडचण येणार नाही.
कारण
हे सगळ्यांच्या प्रेमापोटी आपण आज इथपर्यंत आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय सांगसान, जी बारी आज आतुरता होती सगळ्यांना आणि आज पायट घाटामध्ये एक फायनलचा थरार बघायला भेटला, शेवटची बारी होती आणि एक रेकॉर्ड कार्यक्रम, म्हणजे काय सांगसान आज?
शेवटची बारी होती, सर्व लोकांचं प्रेम भेटलं आणि पहिल्या राऊंडला सुद्धा चांगली बारी झाली, फायनलला सुद्धा चांगली झाली, सर्वजण आनंदात आहे.
आणि आता जलवा आणि पक्षा किती घाट झाले, रेकॉर्ड ब्रेक आहे?
जवळजवळ बरंच 7-8 घाट झाले एकत्र पाहत्यात. चांगली जुगलबंदी आहे. पक्षा भरत भाऊ शिवले त्यांचं बी चांगलं नियोजन असतं, निले भाऊचं, दोघांच्या संगनमताने चांगलं नियोजन चाललंय. इथून पुढं पण असंच नियोजन राहील.
आणि कांड्यावरती नियोजन तर आज वेगळंच बघायला भेटलं आम्हाला. काय होतं कांड्यावर, कोण होता आज?
कांद्यावरती लक्की आणि हरण्या आमचं घरचंच कांदा आहे.
हां.
मस्त कांदा पळाला आजच्याला.
आणि काय सांगसान आज जेवढे मित्र परिवार जमा होते, तुम्ही तळामध्ये पण गर्दी बघितली, काय सांगसान आज जलवा पक्षाचे जे फॅन्स फॉलोअर्स वाढलेले, काय सांगसान आज?
हे सर्व लोकांचं प्रेम आहे आमच्यावरलं, निलेश भाऊ वरलं. हे ते प्रेम म्हणजे आज आनंद वाटला सर्व लोकांना नाही का, आमच्या वाटे म्हणजे नाही का सोबत असतात त्या सर्व मुलांना आज चांगला आनंद वाटला.
आणि आज nilesh शेठ काळे आज छकडी क्षेत्रामध्ये पण एक नाव व्हायला लागलेलं आहे. तरीच एक 5 लाखाचं मैदान होतं, त्यामध्ये पण एक दादांनी दिलेला बैल आज 5 लाखाचं मैदान जिंकलेलं आहे. काय सांगसान ते?
आनंद वाटला तिकडे जाऊन सुद्धा आपण दिलेलं वासरू, आपलंच वासरू तिकडे जाऊन चांगलं पळतंय, आज नाव करतंय नाही का, तिकडे बी भाऊचं नाव निघतंय, हे बघून सर्व लोकांना आनंद होतो आणि तिकडे बी चांगली कामगिरी करते तो.
म्हणजे वासरू पण पहिलं आपल्या इथं 4 बैलामध्ये पळत होतं ना?
चार बैलामध्ये वासरू पळत होतं आपल्या इथं कांड्यावरती, पण ते जलवाचे मालक आहे तिकडे नवाबाई, ते म्हणले आम्ही नेतो हे वासरू इकडे पळवायला, तिकडे बी चांगलं छान कामगिरी करते ते.
हा. हम्म. हम्म. आणि त्या दिवशी एक टॉपचं मैदानामध्ये आणि संभाजीनगरचा राजा म्हणून आदतचा राजा खूप प्रसिद्ध झाला.
आनंद वाटतोय आपल्याला नाही का, तिकडे आपलं बैलगाडा क्षेत्रातलं आपलं वासरू तिकडे जाऊन चांगलं नाही का पळतंय, तिकडे नाव कमवतंय, सर्वांना आनंद होतोय.
चालते दादा, धन्यवाद.